नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises YouTube चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी सोलर, आता मी जसं याच्या अगोदर ते 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत सोलरचे, मागेल त्याला सोलर योजनेबद्दलचे, तर त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी कंपनी निवडलेली आहे. यामध्ये अगोदर प्रत्येक जिल्ह्यामध्ये 7 ते 8 कंपन्या वगैरे येत होत्या, त्यामध्ये सिलेक्शन करण्यासाठी आपल्याला तिथे 7 ते 8 कंपन्यांची नावं येत होती. पण आता काय झालंय की फक्त 1 किंवा 2च कंपन्यांची नावं येत आहे. तर का मित्रांनो, तर त्या त्या कंपन्यांचा सरकारकडून आलेला कोटा जो आहे तो संपलेला आहे, बरोबर. तर त्यासाठी त्या दुसऱ्या कंपन्यांचे नाव आहे तिथे येत नाहीत. पण शेतकऱ्यांना घाबरायची काही गरज नाहीये. एक तर त्या ज्या आधीच्या कंपन्या होत्या त्याच कंपन्याचा कोटा वाढवून भेटणार किंवा नवीन ज्या कंपन्या आहेत नवीन कंपन्यांना तिथे चान्स दिला जाणार आहे. त्यामुळे जे शेतकरी राहिलेले आहेत त्यांनी घाबरायचं कारण नाहीये. त्यांना सुद्धा आणखी वेगवेगळे प्रकारचे ऑप्शन, 7-8 ऑप्शन येतील, 4-5 ऑप्शन येतील, तर वेगवेगळ्या कंपन्यांचे ऑप्शन येणार आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढ्यासाठीच होता की घाबरू नका, आपल्याला कंपनी निवडण्यासाठी ऑप्शन येणार आहे. त्यामुळे थोडासा धीर धरा, म्हणजेच आपण त्या व्यवस्थित आपल्याला ज्या कंपनीचं पाहिजे ती कंपनी आपण तिथे निवडू शकतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.